किती आहे समोर येता काय? सगळे उभं राहा, महाराजाच्या पाठीमागे उभं राहा, महाराज बोलतील.
मुख्य प्रवेशद्वार. प्रवेशद्वार पाहिलं डोळे दिपून जातील एवढं सुंदर वैभव. हो, उंच ठिकाण दत्तशिखर. हो, प्रत्येक जीवाचं जे माहेर आहे ते दत्तशिखर, दत्तबर्डी संस्थान हदगाव. हो, सुंदर ठिकाण आहे. आणि कार्यक्रमाचं जे मंडप स्थळ होतं, ज्या ठिकाणी दत्तकथा झाली आहे, ते भव्य मंडप, भव्य परिसर व्यापलेला आहे. शांत थंडगार वारा आहे. आला शीतल शांतीचा वारा, तेणे सुख झाले या शरीरा. या युक्तीप्रमाणे इथं आल्यानंतर प्रत्येक जीवाला एवढा आनंद प्राप्त होतो ना. हो दादा, आपल्या माहेराला गेल्यानंतर जो आनंद प्राप्त होतो तोच आनंद या दत्तबर्डी संस्थानावर आल्यानंतर प्रत्येक जीवाला आनंद प्राप्त होत असतो.
ओके.
आनंद सद्गुरु, आनंद सद्गुरु, जय जय आनंद सद्गुरु, जय जय आनंद सद्गुरु, जय आनंद सद्गुरु, जय जय आनंद सद्गुरु, जय जय.
ओके.
प्रकर्षानं जाणवेल ज्यावेळेस आपण माहूरच्या संस्थानला जातो, माहूरला गेल्यानंतर दत्तात्रय प्रभूचं दर्शन घेत असताना तिथली मूर्ती आणि हे मूर्ती, दोन्ही मूर्तीमध्ये साम्यता आहे. असं वाटतं की तीच मूर्ती कदाचित इथे येऊन थांबली की काय. सुंदर मूर्ती आहे. निश्चित तुम्ही एक वेळेस या, दत्त संस्थानला भेट द्या. मनाला इतका आनंद होतो, प्रसन्नता निर्माण होते. सुंदर दत्तात्रयाची मूर्ती, दत्तात्रयाच्या पादुका आहे.
घेतो बरोबर एक मिनिट.
जशी माहूर तशी आहे या मूर्ती. हे दत्त मंदिर आहे. या दत्तबर्डी संस्थानचं मुख्य दत्तात्रयाचं मंदिर. प्राचीन कालापासून या मंदिराची निर्मिती आहे. आपण आता काही दत्त मंदिर
चला.
सोहळा चालू आहे. आनंदगिरी बापू उर्फ रायगिरी बापू यांच्या पुण्यस्मरणामुळे हा सोहळा चालू आहे. श्री महाराजांना आज जाऊन 40 वर्ष झाले, पण ते देहरूपानं जरी गेले असले पण त्यांचं आजही इथे अस्तित्व कायम आहे. त्यांच्या दर्शना आल्यानंतर प्रत्येकाच्या चेहऱ्यावर एक वेगळा भाव निर्माण होतो. सगळेजण आनंदानं प्रफुल्लित होतात आणि आपल्या संसारातलं सगळं दुःख विसरतात आणि या दत्तनामामध्ये सर्व तल्लीन होतात. बघा ना, सुंदर शिखर आहे. नमस्कार करूया.
आणि त्यांनी जाण्यापूर्वी सांगितलं होतं की माझं तोंड माहुराकडे असावं. हे त्यांचं त्यांचं ते हा, त्यांचं ते हे केलेलं आहे.
वा वा वा.
तरी त्यांचं
महाराज माऊल गेला की रे?
सुंदर मंदिर आहे. या मंदिराचं निमित्त, कार्यक्रमाचं निमित्त जे होतं, श्री महाराजांनी सुंदर हे महाद्वार बांधलं. या महाद्वारावर 7 कळस काल विराजमान झालेले आहेत. सुंदर कलशाची स्थापना झालेली आहे. उंच उंच शिखरावर बांधकाम झालेलं आहे. सुंदर कलाकृती आहे, सुंदर कलाकृती आहे. जे पश्चिम भारतामध्ये पाहायला मंदिरं मिळतात त्याच धर्तीवर या महाद्वाराची निर्मिती करण्यात आलेली आहे. या अजून बरीचशी भक्त मंडळी इथं कसं असते, प्रत्येक एक 25-30 महिलांचा ग्रुप केला जातो. या सर्वांना एक वेळ ठरवून दिलेली आहे 3 तासाची. 3 तास त्यांनी दत्तनामाचा पहारा द्यायचा असतो. आता ह्या मंडळी सुंदर दत्तनामामध्ये तल्लीन होऊन बघा, नामस्मरणात तल्लीन होऊन सुंदर टाळीचा ठेका धरून सुंदर पावले खेळत आहेत आणि दत्तनामाच्या नामात रंगून गेलेले आहेत. आपण इकडे पहारा देत आहेत.
एक मिनिट.
लाल येतात यांनी.
होय माय, दिवसभर पंक्ती वाढल्यात, अजून पुऱ्या करायच्या. बघा, दिवसभर त्यांनी पंक्ती वाढल्यात. एवढ्या पंक्ती वाढून सुद्धा आता रात्रीचा 1 वाजला तरी सुद्धा त्यांच्या चेहऱ्यावरचा भाव आहे की आजी अजून आम्ही पुऱ्या करायला जाणार आहोत. या अजून बघूया की रात्री केलं माई साहेबांना, पण आता शांत झोपत आहे. सुंदर मंदिर आहे, प्रत्येकाची सेवा आहे. माय, तुम्हाला इथं आल्यानं छान वाटायले
छान वाटलं, माहेर आले वाटायला बाबा.
बा? इथं आल्यानंतर प्रत्येक भक्ताचा भाव आहे दादा, या असं वाटतंय की बर्डीवर गेलं म्हणजे मी माझ्या माहेरालाच गेलं. माहेर जीवाला प्रिय असते, म्हणून तुम्ही एक वेळेस बर्डीला या, एक वेळेस बर्डीला भेट द्या, नंतर इथला महिमा तुम्हाला कळेल. हे सर्व सैनिकाच्या मनामध्ये या संस्थांबद्दल जो आदर आहे, महंत श्री गोपाळगिरी बाबांच्या बद्दल जो आदर आहे, तो आदर व्यक्त करण्यासाठी या संस्थांना आपली सेवा रुजू करण्यासाठी खेड्यापाड्यातून बरीचशी मंडळी येत असते, दत्तभक्त मंडळी येत असते.
मिनिट.
इथं आल्यानंतर दादा कोणाला रूम भेटत असेल नसेल, इथं भरपूर रूमांची व्यवस्था आहे, राहण्याची सुंदर व्यवस्था आहे. पण भक्त मंडळीचा लोटच एवढा इथं आलेला असतो की ज्यांना जागा भेटली ते रूममध्ये आहेत, पण ज्यांना जागा नाही भेटली ते असे व्हरांड्यात पडत असतात. विना तक्रार दादा जीवन आहे आणि आनंदात सगळ्या गोष्टी करतात. दिवसभर त्यांनी पंक्ती वाढलेल्या आहेत.
हा, शूटिंग हॅलो आजी.
आता काय
याचा व्हिडिओ घ्या शांताबाईचा.
चालू असलेल्या दत्तनाम सप्ताहासाठी याच गिरणीतून सर्व भक्तांना प्रसाद मिळावा याकरिता जवळजवळ 100 क्विंटल दळण झालेलं आहे इथं. या गिरणीतून 100 क्विंटल गहू दळण्यात आलेले आहे. त्याची पोळी पुरी करून सर्व भक्तांना प्रसाद म्हणून मिळाला आहे. या शिखरावर सगळी अशी व्यवस्था आहे आणि हे सगळं नियोजन लावत असताना हो महंत श्री गोपाळगिरीजी महाराजांना अगदी योग्य आणि सुंदर नियोजन आहे. ज्याला मॅनेजमेंट म्हणतात ते सुंदर मॅनेजमेंट. निश्चितच तुम्ही एक वेळेस दत्तबर्डी संस्थानला भेट द्या, म्हणजे तुम्हाला लक्षात येईल की संस्थान किती मोठं आहे, किती सुंदर व्यवस्था आहे इथे. हे बघा, आट्याच्या बॅगा आहेत. हे कालच नुकतंच एक नवीन बोर्ड तयार करण्यात आला दत्त संस्थान दत्तबर्डी हदगावसाठी.
ओके, हां महाराज.
दत्तनाम सप्ताहासाठी संस्थांना इथे गिरणी आणलेली आहे. जवळजवळ देवदत्त
देवदत्त देवदत्त.
हे सगळं अन्नधान्य मला वाटतं देणगीतून जमा झाले सगळं. हो, म्हणजे बघा कितीतरी भक्तांनी संस्थांसाठी अन्नदान केलेलं आहे. तांदळाचे पोते, साखरेचे पोते. परवाच्या दिवशी दत्तबर्डी संस्थांवर पुरणपोळीची पंगत झाली. दादा बघा, पुरणपोळीसाठी तुपाचे पिप्याचे डबे ना डबे लोकांनी दानात दिलेले आहेत. दादा, प्रत्येक कार्य होत असताना हे दानातून होत असते, पण त्यासाठी भक्ती पाहिजे. भक्तीनं एकदा पाण्यात प्रवेश केला किंवा पाण्याचा भक्तीला प्रवेश झाला, ते पाणी पाणी नसून तीर्थ बनले जाते. हे जे मिळालेलं सर्व अन्न आहे, हे अन्नदान, हे तांदूळ आहे, हे साखर आहे, पण या साखरीला भक्तीचा स्पर्श झाल्यामुळे हे साखर साखर नसून, पीठ पीठ नसून ते अन्न महाप्रसाद बनलेला आहे. दादा, महाप्रसाद. सगळी व्यवस्था दाखवतो. दत्त भक्तांना मिळणारा हा प्रसाद आहे, पुरीचा प्रसाद. पुरीचा प्रसाद चालू आहे. पुरीचा प्रसाद चालू होऊन आता एक तास झालेला आहे. रात्रभर हा प्रसाद इथं तयार होणार आहे. आता किती पुरी होणार हे सांगता येणार नाही, कारण हे काम सकाळपासून चालू आहे आणि उद्या दिवसभर पुरी काढण्याचं काम चालूच राहणार आहे. या तुम्हाला
तिकडे.
महाराज.
तांदूळ, साखर.
साखर ते पिठाचा गहू गहू आहे.
आटा आहे, आटा पॅक.
हा इस्ताऱ्या दुर्म्या.
इस्ताऱ्याचे.
साई, काय बोलायचं का तुला?
हे सगळं काम करत असताना तुम्हाला कसं वाटते बरं?
आनंद वाटते.
वा, झोप येत नाही?
नाही नाही, झोप तर कतई नाही.
झोप नाही, तहान नाही?
नाही नाही, ताण, झोप, भूक चक हारून गेली.
म्हणजे हा दत्तनामाचा महिमा आहे.
दत्त मामाचा महिमा.
वा वा.